काहींकडे सगळं काही असतं, मग तरीही बेचैनी का? आपल्या भोवती अशा अनेक व्यक्ती दिसतात ज्यांच्याकडे सगळं काही असतं, पैसा, प्रतिष्ठा, संबंध आणि सोयी. तरीही त्यांच्याच चेहऱ्यावर अस्वस्थतेचं सावट दिसतं. बेचैनी म्हणजेच आतली अस्थिरता. ही केवळ गोष्टींच्या कमतरतेमुळे येत नाही, तर मनाच्या खोल भावनिक गरजा पूर्ण न झाल्यामुळे येते. मानसशास्त्रानुसार माणसाचं समाधान हे बाहेरच्या परिस्थितीवर नाही, तर आतल्या विचारांवर आणि अनुभवांवर अवलंबून असतं. अमेरिकन मानसशास्त्रज्ञ अब्राहम मेस्लो यांनी सांगितलेली नीड हायरार्की थेरी, गरजांची पायरी, या प्रश्नाचं उत्तर स्पष्ट करते. मॅस्लो म्हणतो की माणसाच्या गरजा पाच टप्प्यात विभागल्या आहेत: शारीरिक गरजा, सुरक्षिततेच्या गरजा, सामाजिक गरजा, आत्मसन्मानाच्या गरजा आणि आत्मसिद्धीच्या गरजा. जेव्हा पहिल्या चार गरजा पूर्ण होतात, तेव्हा माणूस पाचव्या टप्प्याकडे म्हणजेच स्वतःची ओळख आणि अर्थ शोधण्याकडे वळतो. पण बऱ्याच वेळा इथेच बेचैनी सुरू होते. कारण वस्तू आणि यश याने बाह्य गरजा पूर्ण होतात, पण अर्थ आणि शांती या आतल्या गोष्टी आहेत. नंबर 1, भावनिक रिक्तता, इमोशनल वॉइड. अनेक यशस्वी व्यक्तींच्या जीवनात भावनिक जुळवणूक नसते. त्यांच्याकडे मित्र, कुटुंब असतं, पण खोल संबंध नसतात. जेव्हा मनाला समजून घेतलं जाणं मिळत नाही, तेव्हा एक आतली एकटेपणाची भावना निर्माण होते. हीच भावना हळूहळू बेचैनीत रूपांतरित होते. नंबर 2, आत्मसंतोषाचा अभाव, लॅक ऑफ कंटेंटमेंट. मानसशास्त्र सांगतं की माणूस नेहमी तुलना करतो. माझ्याकडे आहे, पण दुसऱ्याकडे अधिक आहे. ही तुलना आनंद हिसकावून घेते. जेव्हा आपण सतत पुढच्या ध्येयाच्या मागे धावत राहतो आणि थांबून आपल्या मिळकतीचं मूल्यमापन करत नाही, तेव्हा मन कधीच शांत राहत नाही. नंबर 3, जीवनात अर्थाचा शोध, सर्च फॉर मिनिंग. विक्टर फ्रँकल, एक प्रसिद्ध मनोचिकित्सक, म्हणतो की माणसाला दुःख नष्ट करत नाही, तर अर्थहीनता नष्ट करते. जेव्हा एखाद्याच्या जीवनात उद्दिष्ट नसतं, तेव्हा सगळं मिळूनही पोकळी जाणवते. त्यामुळे मी हे का करतोय या प्रश्नाचं उत्तर नाही मिळालं तर मन बेचैन राहतं. नंबर 4, अंतर्गत संवाद आणि विचारपद्धती, इन्नर डायलॉग्स. आपला मेंदू सतत संवाद साधत असतो. जर हा संवाद नकारात्मक असेल, मी पुरेसा चांगला नाही, माझं काहीच बरोबर होत नाही, तर बाहेरचं यशही मनात समाधान निर्माण करू शकत नाही. अशावेळी मनात सतत काहीतरी कमी असल्यासारखं वाटतं. नंबर 5, आत्मस्वीकृतीचा अभाव, लॅक ऑफ सेल्फ ॲक्सेप्टन्स. अनेक लोक स्वतःच्या कमतरता स्वीकारत नाहीत. बाहेरून परिपूर्ण दिसण्याच्या प्रयत्नात ते आतल्या त्रुटी झाकतात. पण मानसशास्त्र सांगतं की स्वतःला जसं आहात तसं स्वीकारणं हीच खरी मानसिक शांतीची सुरुवात असते. नंबर 6, डिजिटल जीवन आणि मानसिक ओव्हरलोड. आजच्या काळात सतत सोशल मीडियावर दिसणाऱ्या आदर्श जीवनाच्या प्रतिमा लोकांच्या मनात अस्वस्थता वाढवतात. इतरांचं सुख पाहून आपलं जीवन अपूर्ण वाटतं. याला कंपॅरिझन अँझायटी म्हणतात. संशोधन सांगतं की ही चिंता मेंदूत तणाव हार्मोन्स वाढवते आणि बेचैनी निर्माण करते.
नंबर 7, उपाय आणि मानसिक शांतीचा मार्ग. बेचैनी कमी करण्यासाठी सर्वात पहिलं पाऊल म्हणजे थांबणं. काही वेळ शांत बसून स्वतःकडे पाहणं, वाचन, ध्यान, चालणे किंवा निसर्गात वेळ घालवणं या साध्या गोष्टी मनाला स्लो मोशनमध्ये आणतात. दुसरं म्हणजे स्वतःच्या भावना प्रामाणिकपणे व्यक्त करणं. तिसरं, जीवनात अर्थपूर्ण काहीतरी करणं. इतरांना मदत, सर्जनशील काम किंवा शिकणं. शेवटी बेचैनी म्हणजे काहीतरी चूक नाही, ती फक्त एक सूचना आहे की आता बाहेर नाही, आत डोकावण्याची वेळ आली आहे. मन शांत ठेवायचं असेल तर वस्तू नव्हे तर विचार बदलणं गरजेचं आहे. प्रस्तुत मानसशास्त्रीय लेख तुम्हाला कसा वाटला जरूर कळवा. तुमची प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाची आहे. तुम्ही सुद्धा कमेंट बॉक्समध्ये एखादा विषय लेखनासाठी सुचवू शकता. त्यावर लवकरात लवकर आम्ही व्हिडिओ प्रकाशित करण्याचा प्रयत्न करू. तसेच हा उपयोगी व्हिडिओ उपयोगी लोकांना जास्तीत जास्त शेअर करा. मानसशास्त्र संबंधित अशाच नवनवीन माहितीसाठी आम्हाला फॉलो करायला विसरू नका आणि आपल्या अधिकृत व्हॉट्सॲप चॅनलमध्ये सहभागी होण्यासाठी 9137300929 या क्रमांकावर व्हॉट्सॲप करा. तेथे लगेचच तुम्हाला व्हॉट्सॲप चॅनलची लिंक मिळेल. मानसिक समस्येवर गोळ्या घेण्यापेक्षा अधिकृत मदत घ्या. त्यासाठी वर दिलेल्या क्रमांकावर फोन किंवा व्हॉट्सॲप करू शकता. लवकरच एका नवीन विषयासोबत इथेच भेटूया. तूर्तास धन्यवाद.